नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या नवीन अभ्यासक्रमातील पहिला पाठ शिकणार आहोत. या पाठाचे नाव आहे what is your name. यामध्ये आपण काय करायचंय, आपलं अगोदर नाव शॉर्टकटमध्ये सांगायचं आणि तेच नाव नंतर आपण दुसऱ्या वेळेस कसं म्हणायचं हे तुम्हाला मी सांगतो. आता माझं नाव जर हेमंत असेल तर मी काय म्हणेल, I am a Hemant. काय म्हणेल, I am a Hemant.
I am Hemant.
आणि हेच नाव आपण अजून कशा पद्धतीने सांगू शकतो, my name is Hemant.
My name is Hemant.
म्हणजे अशा दोन पद्धतीने आज आपण आपलं नाव सांगायचं आहे. चला तर मग आपण तुमच्या नावापासून आता सुरुवात करूया.
I am a Raj. My name is Raj. I am a Farida. My name is Farida. I am a Kiran. My name is Kiran. I am a Ishan. My name is Ishan. I am Aman. My name is Aman. I am a John. My name is John. I am Mary. My name is Mary. I am a Seema. My name is Seema. I am a Vihan. My name is Vihan. I am Ravi. My name is Ravi.
आवडला ना आमचा व्हिडिओ? असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.